ह्यो पण दिवा लावा. डबल डबल वाती करणार मग डबल वाती केलं नाही.
डबल नाही देवा, याने काय केलं ते वळून गेलं नाही, त्याला तेल पोहोचत नाही लवकर. साधे साधे हा त्याला ते तेल एवढ्या हवा.
गणपती वाटी तिथं तांदूळाची. हा, ती तांदूळाची वाटी ते ठेवायची तुझ्या जवळच. हा. गणपती ताटात ठेवायचं. लक्ष्मी मूर्ती आहे का? लक्ष्मी मूर्ती आहे पितळाची. हा आहे ना, तांब्या ते त्या तांब्यात. चंदनस्य पुण्यपत्रं महाकुंकुमे राजा महाराजा सैन्ये चंदनं समर्पयामि. डोळ्याला पण लावा, हात जोडायचं, हात जोडा दोघं पण. श्री शान्य महागणाधिपते नमः. ओम केशवाय स्वाहा. ओम नारायणे स्वाहा. ओम माधवे स्वाहा. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम शंकरसेनाय नमः. ओम हरे नमः. ओम श्रीकृष्णाय नमः. प्रणव मम स्वादाः प्रकराते धापन्तानं तव मे महावङ्गनसयो विशाः पदे तुन्वाचिने पतिधर्मः कशवचः मधुस्मितं वाचः परमृतानिमितमस्ते पदं ममेतवितावनिं कदनन् पुण्यवाः पुनः वेते देवं महा व्रतं महा पंचमुद स्नानं लक्ष्मी माता देवताय नमः. गणेश देवताय नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. लक्ष्मी देवताय नमः. बस, चांगलं हो, ते ठेवून द्या वर. हा, पूजा करा ना. तुम्ही उठा ना. उठा आणि पायावर पाणी टाका महाराजांना.
जोडी आता.
स्नानं समर्पयामि श्री गुरुदेवताय नमः. स्नानं समर्पयामि श्री गुरुदेवताय नमः. टाका पाणी टाका, गंध लावा.
वस्त्रं समर्पयामि श्री गुरुदेवताय नमः. स्नानं समर्पयामि श्री गुरुदेवताय नमः. गंध लावा.
दिसलं पाहिजे.
हा चला सगळ्याच शांत पाणी टाका महाराज जातो. ओम गोमाता देवता नमः. स्नानं समर्पयामि. पाणी पाणी पायर पाणी टाका. स्नानं समर्पयामि गोमाता देवता नमः. स्नानं समर्पयामि. चंदनं समर्पयामि. चंदनस्य पुण्यपत्रं कुंकुम राजा महाराजा सेने गोमाता देवता. फुलपात्रां समर्पयामि गोमाता देवता नमः. फुलपात्रां समर्पयामि गोमाता देवता नमः. हे नैवेद्य त्यात महाराज नैवेद्य ठेवलेलं. नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राण महाराज हे नैवेद्य चाला. नैवेद्यं समर्पयामि गोमाता देवताय नमः. करोमि.
एक एक जण या.
हा जास्त गोल नका करू. बसा हो बसा. गोमाता देवताय नमः. हळदी कुंकू समर्पयामि. सौभाग्यते प्राप्तिरस्तु. हळदी कुंकू समर्पयामि. पायर पाणी टाका पायर कोणी पायर पाणी टाका. स्नानं समर्पयामि गोमाता देवताय नमः.
अरे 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 तुला ताडी. ए बाप्पा, ती म्हणा आता काय भानगड आहे मपली, लयच कुकू सारी लय.
खूप वेगळा अनोखा उपक्रम आपल्या गावामध्ये हा पहिल्यांदाच आयोजित झाला, म्हणून आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्याकरता त्या ठिकाणी बाबा आले. बाबांना त्या ठिकाणी मी विनंती करतो की आपण सर्व या भवर परिवाराला, कैलास भाऊ असतील, विलास भाऊ असतील, या सर्वांना आशीर्वाद आपण आपल्या शब्दामध्ये द्यावेत अशी बाबांना विनंती करतो.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या ठिकाणी आपल्याच गावातील असणारे कैलास भाऊ भवर यांनी सुंदर अशा प्रकारे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. त्याबद्दल सर्वांच्या वतीने कैलास भाऊंचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पूजनीय बाबा या ठिकाणी आपणांना सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. बाबांचे आशीर्वाद आपण या ठिकाणी ऐकू. बाबांना अशी विनंती करतो की आपण या भवर कुटुंबाला आशीर्वाद द्यावा.
मातृदेवो भव पितृदेवो भव. आज आपल्या शेकटा गावामध्ये श्रीमान हरिभक्तीपरायण कैलासराव भवर यांनी सुंदर प्रकारचा एक अनोखा उपक्रम या ठिकाणी गोमातेची सेवा, गोमातेचं पालन आणि त्या गोमातेची.